नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्राच्या अस्मितेचे प्रतीक, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, आदर्श प्रशासक आणि अद्वितीय युद्धनीतिकार छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ला येथे जन्मलेले शिवाजी महाराज हे केवळ एक पराक्रमी योद्धा नव्हते, तर ते दूरदृष्टी असलेले राष्ट्रनिर्मिती ते होते. गनिमी काव्याच्या साहाय्याने त्यांनी बलाढ्य मुघल आणि आदिलशाही सत्तेच सत्तेला आव्हान दिले आणि सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगड किल्ला येथे राज्याभिषेक करून हिंदवी स्वराज्य प्रत्यक्षात आणले. त्यांचे अष्टप्रधान मंडळ, लोककल्याणकारी प्रशासन, धार्मिक सहिष्णुता आणि मजबूत नौदल यामुळे ते भारतीय इतिहासातील एक आदर्श शासक म्हणून ओळखले जातात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्यांचा जन्म व बालसंस्कार, स्वराज्य स्थापना, महत्त्वाच्या लढाया, राज्याभिषेक, प्रशासन व्यवस्था, एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यूने काही महत्त्वाचे मुद्दे हे सर्व सखोलपणे समजून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी काही अत्यंत महत्त्वाचे परीक्षेच्या दृष्टीने प्रश्नसुद्धा देणार आहे. जन्म व बालसंस्कार. जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस, स्थळ शिवनेरी किल्ला, आई जिजाबाई, वडील शहाजीराजे भोसले, त्यांचे गुरु दादोजी कोंडदेव. जिजाबाई यांनी रामायण महाभारताच्या कथा सांगून धर्मनिष्ठा, शौर्य आणि न्यायप्रियता शिकवली. दादोजी कोंडदेव यांनी शिस्त, लष्करी प्रशिक्षण व प्रशासनाचे धडे दिले. स्वराज्य स्थापनेची सुरुवात. वयाच्या सोळाव्या वर्षी तोरणा किल्ला शिवाजी महाराजांनी जिंकला. पुढे सुमारे तीनशे साठ किल्ले त्यांनी जिंकले. गनिमी कावा, शत्रूवर अचानक हल्ला करून त्वरित माघार घेणे यालाच गनिमी कावा म्हणतात. हा का का महत्त्वाचा? कारण मुघल सैन्य मोठे होते, त्यामुळे सरळ युद्ध जिंकणे कठीण होते. गनिमी काव्यामुळे कमी सैन्य असूनही त्यांना विजय मिळाला. महत्त्वाच्या लढाया व घटना. पहिली लढाई अब अफजल खानाचा वध सोळाशे एकोणसाठ, स्थळ प्रतापगड किल्ला. त्याचा परिणाम आदिलशाहीला मोठा धक्का बसला. ही घटना मराठा शक्तीला पहिला मोठा विजय होता.
दोन नंबर, शाहिस्तेखानाची फजिती सोळाशे त्रेसष्ट, स्थळ पुणे. महाराजांनी रात्री अचानक हल्ला केला. गनिमी काव्याचे उत्कृष्ट उदाहरण या लढाईमध्ये तुम्हाला दिसून येईल. सुर सुरतेची लूट सोळाशे चौसष्ट, मुघलांचे व्यापारी केंद्र सुरत, आर्थिक फटका बसला. स्वराज्यासाठी आर्थिक साधनसंपत्ती उभारणे हा उद्देश होता. चार नंबर, पुरंदरचा तह सोळाशे पासष्ट, मिर्झा राजे जयसिंग यांच्याशी तह, राजकीय मु मुत्सद्देगिरीचे उदाहरण. आग्र्याहून सुटका सोळाशे सहासष्ट, औरंगजेबाने कैद केले, महाराजांनी चातुर्याने सुटका केली. आग्र्यातून सुटका कोणाच्या तावडीतून झाली असा प्रश्न तुम्हाला विचारू शकतात, तर त्याचे उत्तर आहेत औरंगजेब. राज्य अभिषेक दिनांक सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर या दिवशी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. तो रायगड या किल्ल्यावरती गागाभट यांच्या हस्ते. यामुळे शिवाजी महाराजांना अधिकृत छत्रपती पदवी मिळाली. मराठा साम्राज्याला वैधता प्राप्त झाली. शिवाजी महाराजाचे प्रशासन व्यवस्था म्हणजे त्यांचे मंडळ, अष्टप्रधान मंडळ. पद आणि आपण त्याची भूमिका बघूयात. पद पेशवा, त्यांची भूमिका प्रधानमंत्री, अमात्य अर्थव्यवस्था, सचिव हे पत्रव्यवहार पाहतात, सुमंत परराष्ट्रमंत्री, सेनापती सैन्यदल, न्यायाधीश न्यायदान, पंडितराव धर्ममंत्री, मंत्री गुप्त माहिती. या अष्टप्रधान मंडळामुळे सत्तेचे विकेंद्रीकरण, जबाबदारी निश्चित, लोककल्याणकारी राज्य. भूमी सुधारणा व शेतकरी धोरण. शेतकऱ्यावर अन्याय होऊ नये यासाठी महसूल पद्धती शिवाजी महाराजांनी सुधारली. सर सरदारांकडून जुलुमबाजी रोखली. नौदल, सागरी किल्ले बांधले, आरमार उभारले. भारतीय नौदलाचे जनक त्यांना मानले जातात. धार्मिक सहिष्णुता, सर्व धर्माचा आदर शिवाजी महाराज करायचे. मशिदी व सुफी संतांचा सन्मान, स्त्रियांचा सन्मान देखील ते करायचे. शिवाजी महाराजांचा मृत्यू तीन एप्रिल सोळाशे ऐंशी, त्यांची समाधी रायगड या किल्ल्यावरती. त्यांचे व्यक्तिमत्व हे दूरदृष्टी, व्यवस्थापन कौशल्य म्हणजेच मॅनेजमेंट गुरु म्हणूनही त्यांना ओळखले जायचे. शिस्तप्रिय, राष्ट्रभक्त, न्यायप्रिय.
आता आपण काही महत्त्वाचे प्रश्न बघूयात जे तुम्हाला परीक्षेत वारंवार विचारले जातात. प्रश्न पहिला, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला? तर त्याचे उत्तर आहेत एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस. प्रश्न दुसरा, शिवाजी महाराजांचा जन्म कोठे झाला? उत्तर शिवनेरी किल्ला जुन्नरजवळ. प्रश्न तिसरा, शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय होते? तर उत्तर राजमाता जिजाबाई. प्रश्न चौथा, शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव काय होते? तर उत्तर शहाजीराजे भोसले. प्रश्न पाचवा, शिवाजी महाराजांच्या पत्नीचे नाव काय होते? तर उत्तर सईबाई या मुख्य होत्या. सोयराबाई, पुतळाबाई, लक्ष्मीबाई, सगुणाबाई, काशीबाई, गुणवत्ताबाई, सकवाबाई अशा त्यांना आठ पत्न्या होत्या. प्रश्न सहा, शिवाजी महाराजांचे आध्यात्मिक गुरु कोण होते? तर उत्तर समर्थ रामदास स्वामी. प्रश्न सात, शिवाजी महाराजांना युद्धकलेचे शिक्षण कोणी दिले? तर उत्तर आहेत बाजी पासलकर आणि दादोजी कोंडदेव. प्रश्न आठ, शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ कोठे घेतली? तर उत्तर रायरेश्वराच्या मंदिरात. प्रश्न नऊ, शिवाजी महाराजांनी वयाच्या कितव्या वर्षी स्वराज्याची शपथ घेतली? तर योग्य उत्तर आहे सोळाव्या वर्षी. प्रश्न दहा, शिवाजी महाराजांनी जिंकलेला पहिला किल्ला कोणता? तर उत्तर आहे तोरणा किल्ला. प्रश्न अकरा, शिवाजी महाराजांनी बांधलेले पहिला किल्ला कोणता? तर उत्तर सिंधुदुर्ग मालवणजवळ. प्रश्न बारा, अफजल खानाचा वध कोठे झाला? उत्तर प्रतापगडाच्या पायथ्याशी. प्रश्न तेरा, शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानाची बोटे कुठे छाटली? तर उत्तर आहेत लाल महल, पुणे. प्रश्न चौदा, पुरंदरचा तह कोणामध्ये झाला? उत्तर आहेत शिवाजी महाराज आणि मिर्झा राजे जयसिंग. प्रश्न पंधरा, शिवाजी महाराज औरंगजेबाच्या तावडीतून कोठे सुटले? उत्तर आहेत आग्र्या. आग्र्याहून सुटका झाली. प्रश्न सोळा, शिवाजी महाराजांनी सुरतेवर किती वेळा स्वारी केली? उत्तर दोन वेळेस. प्रश्न सतरा, तानाजी मालुसरे कोणत्या किल्ल्याशी लढले? उत्तर कोंढाणा म्हणजे सिंहगड. प्रश्न अठरा, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला? उत्तर सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. प्रश्न एकोणीस, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोठे झाला? तर उत्तर आहेत रायगड. प्रश्न वीस, शिवाजी महाराजांना छत्रपती ही पदवी कोणी दिली? तर उत्तर आहेत गागाभट. प्रश्न एकवीस, शिवाजी महाराजांच्या मंत्रिमंडळाला काय म्हणतात? तर त्याचे उत्तर आहेत अष्टप्रधान मंडळ. प्रश्न बावीस, अष्टप्रधान मंडळात पेशवा कोणास म्हणत? तर उत्तर आहे मोरोपंत पिंगळे, मुख्यमंत्री. तेवीस प्रश्न, सरनोबत कोणाला म्हणत? तर उत्तर आहे सैन्यातील प्रमुखाला. प्रश्न चोवीस, महाराजांच्या आरमाराचे प्रमुख कोण होते? तर उत्तर आहे कान्होजी आंग्रे. तर मित्रांनो, आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनातील महत्त्वपूर्ण घटना, त्यांची गनिमी युद्धनीती, लोककल्याणकारी प्रशासन आणि हिंदवी स्वराज्याची महान संकल्पना सविस्तर पाहिली. शिवाजी महाराज केवळ पराक्रमी योद्धे नव्हते, तर ते एक दूरदर्शी राष्ट्रनिर्माते आणि उत्कृष्ट व्यवस्थापक होते. त्यांचे अष्टप्रधान मंडळ, शिस्तबद्ध लष्कर, मजबूत नौदल आणि सर्व धर्म समभाव ही तत्त्वे आजही प्रशासन आणि व्यवस्थापनासाठी आदर्श मानली जातात. काही एक्झाम टिप्स. सोळाशे तीस त्यांचा जन्म, सोळाशे एकोणसाठ अफजलखानाचा वध, सोळाशे सहासष्ट आग्रा सुटका, सोळाशे चौऱ्याहत्तर त्यांचा राज्याभिषेक आणि सोळाशे ऐंशी त्यांचे निधन. ही सर्व वर्ष आणि घटना लक्षात ठेवा, स्पर्धा परीक्षेत हमखास विचारली जातात. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भवानी, जय शिवाजी.